shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर सोलापूर रस्त्यावरील रुई छत्तीसी गावाच्या शिवारात रिक्षा आणि कार एकमेकांना धडकल्याने रिक्षासह कारमधील प्रवासी असे 7 जण जखमी झाले. ही घटना शुक्रवारी दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी सोमवारी नगर तालुका पोलीस ठाण्यात कार चालक सुनील जावळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून मोठ्या प्रमाणात शहरातील प्रमुख रस्त्यांचे काम प्रगती थरावर आहेत. त्यामुळे नगरकरांचा दैनंदिन प्रवास हळूहळू सुखकर होत आहे. आता स्मशानभूमीतील सुविधांसाठीही अहिल्यानगरमधील नालेगाव भागातील अमरधाम स्मशानभूमीत त्यातील असुविधांमुळे नागरिकांना अंत्यसंस्कारावेळी अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे हा प्रश्न सोडवण्यासाठी आमदार जगताप यांनी महानगरपालिकेकडे पत्रव्यवहार करून अमरधाममध्ये सोयीसुविधा उपलब्ध करण्यासाठी निधी उपलब्ध करण्याची मागणी केली होती. आचार्य आनंद ऋषीजी यांच्या 33व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त मानव सेवा केंद्र धार्मिक परीक्षा बोर्ड बँक यांच्या वतीने रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर 28 मार्च रोजी भक्त निवास आनंदधाम येथे सकाळी 9 ते 5 वेळेत होणार आहे. आनंद ऋषीजी ब्लड बँक, जनकल्याण रक्तपेढी, बाळासाहेब देशपांडे रक्तपेढी, सिव्हिल हॉस्पिटल यांची टीम रक्त संकलनाचे काम करणार आहे. अहिल्यानगर शहरातील तोफखाना हद्दीत व परिसरात सर्वसामान्य नागरिकांवर दहशत निर्माण करणारा व मोक्का दरोडा, खुनाचा प्रयत्न, घरफोडी, हाणामारी असे गंभीर गुन्हे असलेला सराईत गुन्हेगार विजय राजू पठारे याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आदेश काढले. त्यानुसार तोफखाना पोलिसांच्या पथकाने त्याला ताब्यात घेऊन नाशिक येथील कारागृहात स्थानबद्ध केले आहे. तरुणासह त्यांच्या मेहुण्यावर तिघांनी मारहाण केल्याची घटना नवनागापूरच्या चेतना कॉलनी येथे सोमवारी सायंकाळी 7:30 वाजता घडली. या प्रकरणी जालिंदर साहेबराव शेलार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंकुश प्रकाश घुसमुडे आणि 2 अज्ञात इसम यांच्या विरोधात MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.